बेसिक उच्च प्राथमिक शाळा आणि स्वामी विवेकानंद कॉन्व्हेंट येथे वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन माजी खासदार सुनील मेंढे यांच्या उपस्थितीत करण्यात आले होते. महिला शिक्षण प्रसारक मंडळ भंडाराद्वारा संचालित बेसिक उच्च प्राथमिक शाळा आणि स्वामी विवेकानंद कॉन्व्हेंटच्या वार्षिक स्नेहसंमेलन समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता दरम्यान भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार सुनील मेंढे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत गुणवंत शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा सत्कार केला आणि बक्षीस वितरण केला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने चिमुकल्यांनी सादर केलेल्या कला आणि त्यामागे शिक्षकांनी घेतलेले परिश्रम हे नक्कीच उल्लेखनीय होते, असेही यावेळी माजी खासदार मेंढे यांनी सांगितले. याप्रसंगी प्रकाश खोकले, अध्यक्ष, महिला शिक्षण प्रसारक मंडळ, संजय गुप्ते, सचिव, महिला शिक्षण प्रसारक मंडळ, योगंता रहांगडाले, कोषाध्यक्ष, पी बी फुंडे, संचालक, सुमंत देशपांडे, संचालक, शेंडे, संचालक, नरेश आंबेलकर, प्राध्यापक, अलकाताई पटोले, मुख्याध्यापिका, चांदकर मॅडम, धनराज बारसकर, अर्चना करकाडे, सोनाली गभने आणि इतर मान्यवर तथा पालकवृंद उपस्थित होते.